नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एरंडोल तालुक्यातील कासोदा येथे प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे बाप या विषयावर व्याख्यान ऐकून मंडपातील उपस्थित महिला मुलींना अक्षरशः रडू कोसळले. मनातल्या मनात रडणाऱ्या बापाला ओळखा रे तुम्ही, आई बापांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा असे भावनिक आव्हानसुद्धा त्यांनी केले. ही बातमी आहे एरंडोल तालुका प्रतिनिधी राहुल मराठे यांच्याकडून. कुण्या धर्माचा कुण्या पक्षाचा प्रचार करायला मी आलो नाही, मी आई व बाप तुमच्या हृदयात पेरायला आलो आहे, अशी सुरुवात करून प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी काही क्षणातच प्रसिद्ध प्रत्येक श्रोत्यावर भावनिक विजय मिळवला. आणि मुलांनो, मनातल्या मनात जास्त रडणाऱ्या बापाला तुम्ही कधी पाहिलं आहे का? मुलगी सासरी जाताना पहिला हंबरडा आई फोडते, मुलगी आईच्या गळ्यात पडून रडते. लहानाची मोठी केल्यानंतर लग्नानंतर मुलगी कायमचं माहेर सोडून सासरी जाते तेव्हा आई रडते, पण बाप सगळ्यांना धीर देतो, हवे तर विचारतो. मुलीची पाठवणी झाल्यानंतर रिकाम्या मंडपाकडे पाहून बाप किती रडतो हे तुम्ही कधी पाहिले का? कपाटातल्या तुमच्या वस्तू पाहून त्याच्या मनातला आक्रोश तुम्ही कधी पाहिला का? अशा आईबापाचा प्रत्येक श्वासावर तुम्ही प्रेम करा असे भावनिक आवाहन अनेक पुरस्कार प्राप्त साहित्यिक व्याख्यानकार वसंत हंकारे यांनी केले. ते आपल्या व्याख्यानात काय म्हणाले ते आपण पाहूया.
दीड वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, डोळ्यासमोर आण. तुला बाप नसेल तर मला डोळ्यासमोर आण. तुला बाप नसेल तर हे लेकरू बाय बघ वर्दीमध्ये, याला डोळ्यासमोर आण, तुझ्या बापासारखा आहे. तुला बाप नसेल तर तुला शिकवणारे सगळे शिक्षक तुझ्या बापासारखे नाही तर तुझ्या बापच आहेत बघ पोरी, त्यांना डोळ्यासमोर आण. आणि आता घे शपथ पोरी, सांग बापाला, पप्पा हा पप्पा, मार मिठी बापाला, पोरा सांग, पोरा सांग, जीव गेला तरी भेटणार, मी कुठलं व्यसन करणार नाही सांग. जीव गेला तरी भेटणार, मी कुठलं व्यसन करणार नाही सांग, सांग, जीव गेला तरी भेटणार, मी कुठलं व्यसन करणार नाही सांग र. हे पोरी, मार बापाला मिठी मार, मार बापाला मिठी आणि सांग बापाला, पप्पा पप्पा मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा, मी पप्पा तुम्हाला पोलीस स्टेशनला उभा करणार नाही पप्पा, कुठला तर कुत्रा आला तर त्याच्या तोंडावर मी थुंकणार पप्पा, थुंकणार पप्पा. हे पोरीनो, हे पोरी, शपथ आज नाही तर परत कधीच नाही, घे शपथ पोरी. सगळ्यांनी हात खाली घ्यायचा आहे.